मला पोटात गॅसेस होतात किंवा मग पायात गोळा येतो. काही जण सांगतात पायात क्रॅम्प्स येतात, काहींचे सांधे दुखतात आणि या सगळ्याला ते वात ह्या शब्दात व्यक्त करतात. वात म्हणजे फक्त एवढंच नाही. वात म्हणजे वायू, वायू म्हणजे गतिमानता. आता हीच गतिमानता म्हणजे शरीराची हालचाल, प्रत्येक क्रिया, चालणं, बोलणं, विचार करणं हे सगळं या वातावर चालतं. फक्त शरीराच्याच हालचाली नव्हे तर मनाची गतीसुद्धा वातावर अवलंबून असते. आधुनिक भाषेत जिला नर्वस सिस्टीम जी आहे असं म्हटलं जातं, ती आयुर्वेदाच्या भाषेत वातदोषाचं काम आहे. आईच्या पोटात जेव्हा बाळ वाढत असतं तेव्हा त्याचे अवयव अगदी आखीव रेखीव बनवणं हे सुद्धा वाताचंच काम आहे. वातानं जर योग्य वेळेला पचनाला चालना दिली नाही तर अपचन होऊन समस्या जास्त वाढायला लागतात. आपल्या संपूर्ण शरीराचीच गती, स्थिती आणि उत्साह याचं नियंत्रण वातावर आहे. वात हा पूर्ण शरीर व्यापून राहिलेला आणि गतिमान असलेला घटक आहे. तो व्यवस्थित असेपर्यंत आरोग्य उत्तम असतं, पण एकदा का तो चुकीच्या दिशेनं गेला तर मात्र अनेक आजार निर्माण व्हायला लागतात आणि ह्या आजारांनाच आपण वातव्याधी किंवा वाताचे आजार म्हणतो.